नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. हा व्हिडिओ प्रत्येकानं ऐका. मराठी लोकांनी तर जरूर पूर्ण ऐका आणि एकमेकाला शेअर करा. रिक्षा टॅक्सीचा बिल्ला करताना, <coughs> परमिट करताना मराठी भाषेचं ज्ञान लागतं का? भौगोलिक परिस्थितीचं ज्ञान लागतं का? मग हे ज्ञान लागतंच, त्याशिवाय परमिटच देता येत नाही. हा स्थानिक सुशिक्षित बेरोजगारांच्यासाठी परवाना 5 वर्षासाठी दिला जातो आणि इथं बेकायदेशीरपणे लाचा देऊन, खोटी कागदपत्र देऊन परमिट मिळवली जातात. त्यांना रिक्षा म्हणजे काय त्याला माहिती नाही, त्याला लायसन नंबर विचारला तर माहिती नाही. स्वतःच्या गाडीजवळ उभा राहिला आणि जरी कोणी विचारलं तुझ्या गाडीचा ये गाडी नंबर, ये गाडी किधर है, तो बोलते हमको मालूम नाही. म्हणजे स्थानिकाचा व्यवसाय हिरवलेला आहे. आता हा व्हिडिओ ऐकल्यानंतर प्रत्येकानं 5-10 जणांना शेअर करा आणि राजकीय नेत्यांना शेअर करा, कारण मराठी भाषा ही आलीच पाहिजे. मग आता ह्याच्यात काय तरतुदी अशा आहेत, मराठी राजकीय पार्ट्यांनी, राजकीय नेत्यांनी एक ताबडतोब निवेदन करा. तुम्हाला जर आंदोलन छेडायचं आहे, तुम्हाला मराठी भाषा आपणाला आलीच पाहिजे, ही राज्याची भाषा आहे. पण कायद्यानं जर तुम्हाला हे केलं तर त्याच्यात मोठा कायदेशीर निर्णय होईल. आता तो म्हणजे कुठला? आता रिक्षा टॅक्सीचा परवाना. तुम्हाला एक विषय असा, महाराष्ट्रातील सर्व RTOना, मुख्यमंत्र्यांना, राजकीय पार्ट्यांनी तात्काळ निवेदनं द्या. रिक्षा टॅक्सी सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतील वाहनं, मग ती लक्झरी बस असून द्या, स्कूल बस असून द्या, कुठलंही वाहन असून द्या, अगदी ST महामंडळ चालवायचं काय म्हणजे तुम्हाला कुठलंही प्रवासीचं वाहतुकीचं वाहन चालवायचं असेल तर त्याला बिल्ला लागतो. आणि भाषेचं ज्ञान म्हणजे महाराष्ट्राची मराठी भाषा आहे, त्याची मौखिक परीक्षा, तोंडी परीक्षा आणि लेखी परीक्षा घ्या, हे कायद्यात आहे. तसं आपण अनेक वेळ प्रयत्न करून तशी 2014च्या लॉटरीत परीक्षा घेतलेली आहे, 16ला घेतलेली आहे, आताही काय काय अधिकारी घेतात. परंतु रिक्षा टॅक्सी ही सार्वजनिक वाहतूक व्यवस्थाच मराठी लोकांच्या हाताच्या बाहेर आहे. आणि जर मराठी लोकांना टिकवायचं असेल तर राजकीय पार्ट्यांनी तात्काळ महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना एक निवेदन द्यायचं आणि राज्यातील सर्व आरटीओना निवेदन द्यायचं. आरटीओच्या ऑथॉरिटीचे अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष हे जिल्हाधिकारी असतात, त्यांनाही निवेदन द्या. निवेदन द्या आणि त्या निवेदनात स्पष्ट लिहा, मोटर कायद्यानुसार रिक्षा टॅक्सी परवाना बिल्ला देतेवेळी त्याची तोंडी परीक्षा घ्या, त्याचं रेकॉर्डिंग करा आणि त्याची लेखी परीक्षा ही घ्या. आणि महाराष्ट्रातील सर्व आरटीओना निवेदन द्या आणि त्यांना डेडलाईन द्या, फक्त 5 दिवसाची द्या. जर तुम्ही मौखिक परीक्षा, तोंडी परीक्षा जर घेतली नाही तर तुम्हाला आम्ही सस्पेंड करू. ही आरटीओ अधिकारी पैसे खातात, ज्याला बोलता येत नाही, काहीसुद्धा नाही, म्हणून हा स्थानिकांचा व्यवसाय गेलेला आहे. जरी हा तुमचा पॉलिटिकल राजकीय विषय असला, निवडणुकीसाठी असला, तर तुम्हाला पोलीसवालेसुद्धा मोर्चे काढायला, आंदोलन करायला अडवू शकणार नाहीत. रीतसर पत्र द्यायचं आरटीओना सुद्धा 5 दिवसात न तुम्ही ह्या मौखिक परीक्षा, तोंडी परीक्षा, लेखी परीक्षा, त्याला 5 प्रश्न मराठीत विचारले पाहिजेत, मराठीत उत्तर दिली पाहिजेत, रेकॉर्डिंग झालं पाहिजे आणि 5 ओळी त्यानं एक कुठल्याही पहिली दुसरीच्या पुस्तकातल्या 5 ओळी त्यानं लिहिल्या पाहिजेत, मगच त्याला बिल्ला. आणि बिल्ला देतेवेळी आधार कार्ड, पॅन कार्ड, महाराष्ट्र राज्याचा वास्तव्याचा दाखला, पोलीस रिपोर्ट, जन्माचा दाखला आणि राशन कार्ड. राहतो महाराष्ट्रात म्हणल्यावर महाराष्ट्रातलं राशन कार्ड आणि महाराष्ट्रातलं वोटिंग कार्ड. ते गावचं वोटिंग कार्ड काल आलाय त्याला परमिट देतात. तर हा व्हिडिओ सर्वांनी शेअर करा, प्रत्येकानं 5-10 5-10 जणांना शेअर करा आणि राजकीय पार्ट्यांनी ह्याच्यावरनं आंदोलन छेडा. इकडं मौखिक परीक्षा चालू होईल, कायदा चालू होईल आणि तुम्हाला इलेक्शनमध्ये ह्या मोर्चाला सुद्धा संधी मिळेल. म्हणजे तुम्ही प्रत्येक आरटीओच्या ठिकाणी सर्व राजकीय पार्ट्या आंदोलन करतील आणि शासनाचे अधिकारी ते काम करतील. त्यासाठी तुम्हाला तात्काळ हा व्हिडिओ ऐकायचा, एकमेकाला शेअर करायचा. म्हणजे इथं एक विषय, मराठी भाषा बोलतीलच, सर्वांना कळेल की बाबा राज्याची मराठी भाषा बोलावीच लागते. तो यूपीवाला असून द्या, बिहारचा असून द्या, झारखंडचा असून द्या, कुठलाही असून द्या, मराठी भाषा ही बोललीच पाहिजे, तरच त्याला हे कायद्यात आहे.
आणि त्या पद्धतीनं अंमलबजावणी बी चाललेली आहे. आता मी सुद्धा बरीचशी पत्र ह्या 10-12 वर्षात लिहून आतासुद्धा आम्ही घ्यायला लावलेली आहे, असं काही नाही. पण ते दडगून दडगून विरार RTO सुद्धा घेतलं जातं, पण कसं चोरून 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 चोरून. आणि पुन्हा तेच RTOमध्ये कोण आहेत दलालसुद्धा, रिक्षा विकणारी कोण आहेत, बँकेच्या गाड्या पकडून आणणारे कोण आहेत, खोटी कागदपत्र बनवणारे कोण आहेत? तर मराठी लोकांनी अशा पद्धतीने एक निवेदन करा आणि महाराष्ट्रातील 50 RTOच्या समोर तात्काळ आंदोलन करा. पोलीसवाले ताबडतोब परमिशन देणार, ताबडतोब देणार, ते काय अडवू शकत नाही. निवेदन खाली तुम्हाला द्यायचं आहे आणि RTO अधिकाऱ्यांना, मुख्यमंत्र्यांना फक्त 5 दिवसाची डेडलाईन द्यायची. ड्राफ्ट तयार करा, प्रश्न कुठले विचारणार सांगा, पहिली दुसरीची पुस्तकं ठेवा, एक एक आणून जुनी पुस्तकं वाचायला लावा आणि कॅमेऱ्यात शूटिंग करायचं आहे मौखिक परीक्षा. आणि जर तो त्याच्या तोंडी परीक्षेत आणि मराठीत पास झाला की मग त्याला बिल्ला द्या. 15 वर्षाचे दाखलं बघा, त्याच्यावर आधार कार्ड, पॅन कार्ड, जन्माचा दाखला आणि राशन कार्ड आणि वोटिंग कार्ड ज्याचा असेल त्यालाच बिल्ला, त्यालाच परमिट. तर महाराष्ट्रातील सर्व मराठी जनतेनं हा व्हिडिओ एकमेकाला शेअर करा आणि मराठीत RTOनी परीक्षा घेतलीच पाहिजे, एक इथं विषय मिटेल. म्हणजे मराठी भाषा हे प्रत्येकाला आली पाहिजे. जर आपण ज्या राज्यात राहतो ते हा कायदाच आहे, मोटर कायद्यात तरतुदी आहेत, नुसत्या तरतुदी नाही. तशी आयुक्तांनी सुद्धा वेळोवेळी प्रयत्न केलेले आहेत. सर्वांना माहिती आहे, 2014च्या परमिटच्या वेळेला सुद्धा परीक्षा घेतलेली आहे, 17ला बी घेतलेली आहे, आज बी घेतात. पण हे सगळं गुपचूप चाललेलं असतं आणि त्याच्यामुळं रिक्षा टॅक्सी व्यवसायसुद्धा मराठी लोकांच्यातनं पूर्ण गेलेला आहे. आणि ते RTOच्या समोर तोबराबर पान खातात, हमार गुरु हमार परमिट हमार गुरु, आणि ते लाच अधिकारी खातात. तर मराठी लोकांनी जागृत व्हायचं आहे, हा व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि मुख्यमंत्र्यांना एक पत्र द्या, सगळ्या RTOवाल्यांना द्या, जिल्हाधिकाऱ्यांना द्या आणि त्या दणकून मोर्चा काढा लगेच 4-5 दिवसात, असं काही नाही. आणि अंमलबजावणी करा. ज्याला येत असेल त्याला परमिट देतील, ज्याच्यावर गुन्हा नसेल त्याला देतील, ज्याच्याकडं राशन कार्ड आणि वोटिंग कार्ड आहे त्याला देतील. तो इथं राहतो म्हणजे त्याचं काम आहे मतदान इथं झालं पाहिजे, म्हणजे त्याच्याकडे ते कागदपत्र असतील त्यालाच द्यायचं आहे, जो कायदाच आहे. त्याच्यामुळं स्थानिकांचा व्यवसायच हा राहील, व्यवसाय स्थानिकांचा आहे आणि तो 5 वर्षासाठी परमिट दिलं जातं. धन्यवाद. हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. मराठी भाषा ही आलीच पाहिजे, तरच रिक्षाचं परमिट, रिक्षाचा बिल्ला, टॅक्सीचा बिल्ला, तरच सार्वजनिक वाहतुकीत तो ड्रायव्हर बनणार. धन्यवाद. Much vale Mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.